माझ्या गळ्यातनं लिटरली आवाज येत नाही आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी मला लगेचच जेवणावरती ईर्षा वाढली आणि मी जेवण करायला लागले. मला जेवण जात नव्हतं.
नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर थोडंसं बरं वाटत आहे. Thank you so much, तुमच्या सर्वांचं इतकं प्रेम मिळालं. आता मी उठलेली आहे, 7:30 वाजले. भांडीकुंडी आवरायची आहे, ती काय झालेली नाही आहे. तर आजचा व्हिडिओ हा सरप्रायझिंग व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी. काहीतरी महत्त्वाची अपडेट मला तुम्हा सर्वांना द्यायची आहे, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
माझ्याबरोबर सचिन फक्त आजचाच दिवस आणि आजची रात्र आहे हे फक्त विचार केला तरी खूप त्रास होतो आहे. उद्याची सकाळ उगवल्यानंतर चहा कुणासाठी करणार, खूप टेन्शन येतं आहे. जसं की मी तुम्हाला गेल्या काही व्लॉग्समध्ये शेअर केलं होतं की आमच्यामध्ये काहीतरी इश्यू चालू आहे. हो, काही इश्यू होते, पर्सनल आहेत त्या गोष्टी ज्या आम्ही सोशल मीडियावर नाही सांगू शकत. परंतु माझं आणि सचिनचं आजपर्यंत आमच्या पर्सनल गोष्टीमुळे कधीच वाद झालेला नाही आहे. आणि हां, त्याचा माझ्यात आणि माझा त्याच्यात इतका जीव आहे की फक्त काय आहे ना, त्यालाच माहिती आहे आणि मलाच माहिती आहे. त्यामुळे आम्ही इथपर्यंत खूप आनंदाने आलेलो आहोत. बऱ्याच गोष्टी एका कपलमध्ये घडतात, पण जर एकमेकांवरती खूप जास्त प्रेम असेल किंवा एकमेकावरती विश्वास असेल ना, तर ते गोष्ट टिकण्यात मदत होते. तर मंडळी, आज शेवटचा दिवस असणार आहे सचिनचा नाशिकमध्ये. त्यांनी जॉब 31 जानेवारीला सोडला होता.
जायचं तुला? जायचं?
ह्याचं कारण म्हणजे इथे खूप भयानक लेवलची पॉलिटिक्स होती आणि ती पॉलिटिक्स सचिनला सहन होत नव्हती, कारण की तो खूप सॉफ्ट माइंडेड, सॉफ्ट हार्टेड माणूस आहे. कुणाला कधीच दुखवणार नाही. तो मलाही दुखवत नाही, कधी त्याच्या फॅमिलीला पण दुखवत नाही. इतका चांगला पर्सनॅलिटी असलेला. तर त्याची सेल्फ रिस्पेक्ट मला खूप महत्त्वाची होती आणि <coughs> मी त्याला म्हटले की तुझी रिस्पेक्ट मला खूप आहे, त्यामुळं ना तू पहिला हा जॉब सोडायचा. खरं तर तो नाही म्हणत होता, पण मी त्याला वचन दिलं की घरामध्ये तू भले 3 महिने राहा, 4 महिने राहा, 5-6 महिने कितीही लागू दे, घर खर्च, ग्रॉसरी, LIC policy म्हण किंवा रेंट वगैरे हे सगळं माझं मी सांभाळेल, तू काहीच काळजी करू नकोस. त्याचे डोळे भरून आले होते रिझाईन करताना, पण मी त्याला म्हटलं की तू बिलकुल पण टेन्शन घेऊ नकोस, मी तुझ्यासोबत आजपर्यंत होते आणि परमेश्वराने मला इतकं खंबीर केलं आहे की मी आज पूर्णपणे माझं घर चालवू शकते, माझं घर मी पूर्णपणे चालवू शकते. ॲक्च्युली माझा आवाज इतका बसलेला आहे, गेले 2 महिने तुम्हाला माहिती आहे की मला सतत ताप, खोकला, सर्दी कंटिन्यू आहे. जसं की मी लास्ट टाईम तुम्हाला शेअर केलं होतं की आम्ही डॉक्टरकडे गेलो की डॉक्टर सांगतात की तुम्हाला काही झालेलं नाही आहे, ऑल ओके आहे, व्हायरल इन्फेक्शन हे न ते. पण मला कुठलाही व्हायरल इन्फेक्शन नाही आहे, तुम्हाला पण माहिती आहे, रिपोर्ट सगळे नॉर्मल येत आहे, परंतु रोज संध्याकाळ झाली की ताप हा माझा थांबत नाही आहे. तर मला थोडंसं जायचं आहे सैलानी बाबाला बुलढाण्याला.
पण आता सचिन आता पुण्याला आहे. ॲक्च्युली हा व्लॉग मी जवळपास 8 दिवसानंतर टाकते. तर आज म्हणजे त्या दिवशी आम्ही जेमीला वॅक्सिनेशन द्यायला गेलो होतो, कारण की पुन्हा मग सचिन नसणार आणि मला त्याला घेऊन एकट्याला प्रवास जमणार नाही. तर ॲक्च्युली खूप वाईट वाटतं आहे की आत्ता मला एकटीला राहावं लागेल नाशिकला, पण हरकत नाही आहे. मी तेवढी स्वतः मनाला खंबीर आहे की मी सगळं एकटी मॅनेज करू शकते. फक्त एकच आहे की जर माझ्या नवऱ्याची सेल्फ रिस्पेक्ट मला इतकी प्रिय असेल तर मला माझीही सेल्फ रिस्पेक्ट तेवढीच प्रिय आहे. मी माझ्या सेल्फ रिस्पेक्टसाठी खूप खूप झटत असते. पूर्वी मला असं काही वाटत नव्हतं, सगळी सेल्फ रिस्पेक्ट घालवून मी सगळं काही करायचे, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. मला माझी रिस्पेक्ट माझ्या मुलांची व माझ्या नवऱ्याची प्रचंड आहे. आणि एक वेळ येते की आपल्याला कळते की आपणच आहोत एकमेकाला, बाकी दुसरं काही नसतं आहे. तर आपण एक नवरा बायको म्हणून घरामध्ये किती वाद झालं, काही झालं, तर शेवटी रात्रीचे भांडणं आपण बेडपर्यंत न्यायचे नसतात. हे तर प्रत्येक कपलमध्ये असायलाच पाहिजे. दिवसभर काही येऊ दे, परंतु बेडला गेल्यानंतर झोपताना ते सगळं नॉर्मल होऊन एकमेकाला गुड नाईट वगैरे व्यवस्थित म्हणायचं आणि व्यवस्थित झोप घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर काल जे झालं ते बिलकुल आठवायचं नाही. असं एक महिना आम्ही दोघं एकत्र होतो, पण असंच आम्ही छान दिवस स्पेंड केले. त्यांनी माझी इतकी काळजी घेतली की या आजारपणामध्ये माझ्यासोबत कोणीच नव्हतं. जी मम्मी ते पण कधी तर कॉल करायची, कारण मी कोणाचा कॉल घेतही नव्हते. मी प्रचंड वेदनात होते, पण सचिननी माझी इतकी काळजी घेतली. घरामध्ये मी फक्त स्वयंपाक करायचे, बाकीचं सगळं तोच आवरायचा. तर आता रात्रीचे जवळपास 10:30 वाजलेले आहेत आणि वैशूसाठी आम्ही आता चाललेलो आहोत पिझ्झा खायला, कारण की त्यानंतर मी तिला पिझ्झा खायला घेऊन जाणार नाही आहे. तर फ्लो मॅट्रेस मी मागवले होत्या दोन, एक माझ्यासाठी एक मम्मीसाठी. पण आता सचिनला म्हटलं ते तू घेऊन जा कोलॅबरेशनसाठी, काय मला येतच असतात मॅट्रेस, तर मम्मीला मी दुसरी घेऊन देईल एखादी, ते पण आपल्याला फ्रीमध्येच मिळतं. आणि प्रोडक्ट्स मला येत असतात, जे चांगले असतात तेच मी तुम्हाला शेअर करते. त्यामुळं सगळेच म्हणताय की ताई तुझे व्लॉग्स आता पूर्वीसारखे येत नाही, पण काय करणार, आता एका वेळेनंतर ना एक अशी वेळ येते की आपल्याला त्या गोष्टीमधनं, त्या प्रमोशनमधनं पैसे मिळत असतात आणि त्यातनं आपलं घर चालत असतं. तर असं आहे बघा मंडळी. I hope तुम्ही मला अंडरस्टँड कराल. जर तुम्हाला माझे प्रोडक्टचे व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही माझे डेली व्लॉग्स बघत जा, ते मी नक्कीच शेअर करेल तुमच्याबरोबर. प्रयत्न तेच चालू आहे की लवकर लवकर व्हिडिओ टाकायचे, परंतु माझा आजार पण हे अजिबात थांबत नाही आहे आणि तुम्ही पाहू शकता की माझा आवाजसुद्धा निघत नाही गळ्यातनं. तर हा जो व्हिडिओ तुम्ही बघितला हा 8 दिवसापूर्वीचा आहे आणि 8 दिवसापूर्वीचा आहे. माझ्या गळ्यातनं लिटरली आवाज येत नाही आहे. मी खूप प्रयत्न करते यातनं वरती यायचं. ऑलमोस्ट पहिला मला जेवण जात नव्हतं, मला वास येत होता, कावीळ चेक केला, कावीळही नव्हतं. तर सचिन मला म्हटला, ज्या दिवशी सचिन मला म्हटला होता की नम्रता, आपण सैलानी बाबाला जाऊया, कारण माझी अपार श्रद्धा आहे बाबांवरती, जे की माझे बुलढाण्याचे बाबा आहेत. तर जे काही असेल ते बोलले की बाबांना जाऊन माग, तू बाबांना जाऊन सांग की तुला असं असं होतं आहे, यातनं तुला म्हणजे यातनं तुला काढ, असं तू देवाला माग. तर जसा सचिन असा बोलला, त्याच्या दुसऱ्या दिवशी मला लगेचच जेवणावरती ईर्ष्या वाढली आणि मी जेवण करायला लागले. मला जेवण जात नव्हतं. त्यानंतर माझ्या मम्मीने स्वामी समर्थांना हे पण म्हटली होती की गुरुवारचाच दिवस होता, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की माझी मम्मी स्वामी समर्थांना म्हटली होती की दर गुरुवारी मम्मी स्वामी केंद्रात जाते. तर मम्मी म्हटलेली की माझ्या लेकीला काय असेल ते ताप वगैरे येऊ देऊ नको, मी मोतीचूरचा लाडू कबूल करते. तर मम्मीने मोतीचूरचा लाडू असं सांगितलेलं स्वामी समर्थांना आणि तिने तो नवसही फेडला. आता मी सैलानी बाबाला सांगितलं होतं की माझ्या नवऱ्याची नोकरी अशी आहे की मी जेव्हा केव्हा मला वेळ मिळेल मी नक्की येईल, फक्त मला मला माझ्या मुलांसाठी, मला माझ्या संसारासाठी, माझ्या <coughs> नवऱ्यासाठी मला माझं व्यवस्थित होऊ दे, मला खंबीर ठेवा की मी माझा संसार व्यवस्थित करू शकेल. आणि खरं सांगते, त्यानंतर मला खूप फरक पडला. पण आता माझा गळा गळा बसलेला आहे. तर हे तर नॉर्मलच आहे, जर आपल्याला सर्दी असली तर होतं असं. पण जेव्हापासून आम्ही नाशिकला आलो, तुम्हाला माहिती आहे गेले किती महिने झाले मला कंटिन्यू मी आजारी असते. कमेंट बॉक्समध्ये बरेच बायका म्हणतात तू सतत आजारी असते, तुझं असं तुझं तसं. पण एखादी गोष्ट आपल्याला नाही म्हणजे होत व्यवस्थित. आता डिसेंबर एंड म्हणजे जवळपास जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मला सर्दी खोकला, सर्दी नव्हती पण मला ताप आलेला. तापेनंतर मला जेव्हा सर्दी वाढली तेव्हापासून आत्तापर्यंत आहे. मग त्यामुळे माझा आवाज गेलेला आहे. मी खूप प्रयत्न करते गळ्यातनं आवाज बाहेर काढण्याचा, पण होत नाही आहे. मिठाच्या गुळण्या केल्या, हळद दूध पिते, मिठाच्या गुळण्या केल्या मी, हळद टाकून दूध पण पिते, काढा पिते, शेकते, सगळं करून बसलेले आहे. दवाखाना झालेला आहे. आता वाट बघते रिकव्हरीची, होईल व्यवस्थित. परंतु माझे व्लॉग्स थांबणार नाही काही झालं तरी. मी प्रॉमिस केलेलं आहे की मी काही झालं तरी थांबणार, काही झालं तरी थांबणार नाही. चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला नक्की कळवा. भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि मला आशीर्वाद द्या की मी व्यवस्थित होऊ शकेल. ओके, चलो बाय.